आदरणीय संतोषांना गार्गे मित्र परिवार यांच्या वतीनं अण्णांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. मैदानात जवळपास साडेचारशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानात छप्पन गट पाहिले, त्यातला एक गट बाद झाला, त्यातले सात सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पोहून आला. फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी फिरोज भैया शेख, पोपा भैया शेख लेंगरे या गाडीचा आज या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सुंदर गाडी पळणार होते माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई शेख लेंगरे, पोपाबाया लेंगरे आणि सागर मदने लेंगरेकरांचा जलवा आणि त्या जोडीला तेजस आकाश काळेल वरकोटी मलोडेकरांचा बिवऱ्या. बिवऱ्या आणि जलवा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरून धावली गाडी राजवली प्रसन्न सानिया मुलानी वडगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली बापूसेठ पिसाळ चोराडे पंधरा पंचावन्न, सोन्या गुरव चोराडे आसिफ मोलानी वडगावकरांचा वादळ आणि त्याच जोडीला पळाला मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप फडगवासला पहलवान निखिल सेठ कोरडे, पहलवान प्रवीण सेठ दसवडकर. भरपूर या दावणीला बैल आली, भरपूर बैल घेतली, भरपूर बैल विकली, परंतु जुनं ते सोनं म्हणतात, त्यानं नाव राखलं दावणीचं आणि मालकाचं. सुंदर गाडी पळाली शंभूबाजी ग्रुप खडकवासला पहलवान निखिल सेठ कोरडे आणि पहलवान प्रवीण सेठ दसोडकरांची बुलट. बुलट आणि वादळ आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न हिंगे वाटार भोर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली शिवराजबाग विंगोले कराड आणि एस I group कराडकरांचा सरकार आणि त्याच जोडीला पूनम दाबा कोनेगाव आयुष पाटील औंढकरांचा सुंदर. सुंदर आणि सरकार आजच्या भव्य दिवा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
निमित्त आदरणीय संतोष अण्णा गार्गे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी गणा वादळ ग्रुप फ्रान्स पप्पू शेठ सूर्यवंशी तडसर वांगी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, आकाश सांगा सेठ उसाडकर पनवेल, प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगे आणि बाबू सेठ माने घरणकीकरांचा महबूब आणि त्याच जोडीला पळाला मेटकरी नाना नेवरी गणा वादळ ग्रुप नेवरी तडसरकरांचा गणाभाव.
गणाभाव आणि महबूब आजच्या भव्य दिव्य मैदानामधील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी राजेवली प्रसन्न सानिया मुलानी वडगाव सूर्या फॅन्स क्लब पुसेसावळी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुरेश कदम साहेब पुसेसावळी यांचा सूर्या पळाला आणि त्याच जोडीला महेश भोसले घातक ग्रुप बावधन बावधनकरांचा घातक पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध मैदान, वडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी चौंडेश्वरी प्रसन्न सोपान लक्ष्मण सावंके नागठाणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजय साहेब वाघमोडे, राहुल साहेब पांढरे, रणजित फौजी आणि विकीबाबा आसूळ पंधरेकरांचा बजरंग पळाला आणि त्या जोडीला बाजीप्रेमी कापिल वडोल निळेश्वरकरांचा बाजी पळाला. बाजी आणि बजरंग आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न होतोय. महाशिवरात्री निमित्त आणि आदरणीय संतोषांना गाडगे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला, दुसरा क्रमांक पटकवला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी समर्थ राहुल पाटोळे महाकाल ग्रुप वडूज अभिभैया बापकर लोणी बापकर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचा वादळ पळाला आणि त्या जोडीला अभिभैया बापकर लोणे बापकरकरांचा सोन्या पळाला. सोन्या आणि वादळ आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेलं मैदान आणि त्याचबरोबर आदरणीय संतोषांना गाडगे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून आयोजित केलेले हे भव्य आणि दिव्य मैदान. वडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. रोख रक्कम अर्ध्या लाखाचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न सूरज पवार रोहित गोडसे पैलवान सप्लायर्स उंबर्डे वडूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
पैलवान सरप्राईज उंबर्डे वडूज, पैलवान सूरज पवार उंबर्डे यांच्या नावावरती सलग तिसरं मैदान एक नंबरचा मानकरी जोड पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान आदित्य इंगळे कुळकजाई, शाहरुख भैया मुलानी कुळकजाई, पैलवान सूरज पवार उंबर्डे, रोहित गोडसे वडूज आणि श्रीकन्या प्रमोद सेठ पाटील घुले पाटील मोहम्मदवाडी पुणे आणि घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे यांचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला आराध्या गणेश शानपटवाई, आदिरा विष्णू यादव, पप्पू बागवान वाई, बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या, खंड्या आणि सुंदर आजच्या मैदानातील रोख रक्कम एकावन्न हजार आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ वडगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला बैलगाडी मालक या पुढं बक्षीस सोहळा इथं संपन्न होणार लगेच.
अभिजित चव्हाण देगाव यांच्याकडून खंड्याची सुट्टी केली, त्याबद्दल दयानंद धुमाळ, भैया धुमाळ बाखरवडे यांना या ठिकाणी दोनशे.